तळोदा शहरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये हरिओम नगर, सूर्यवंशी नगर, श्रेयस कॉलनी यांच्या संयुक्त विद्यमानाने माननीय आमदार राजेश पाडवी साहेब यांचे दुसऱ्यांदा आमदार पदी भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल त्यांच्या सत्कार व सन्मान शहादा तळोदा विधानसभेचे प्रमुख श्री कैलास भाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला असता कार्यक्रमाला कॉलनीतील मोठी संख्या उपस्थित होती व साहेबांनी त्या कार्यक्रमाचा पहिल्यांदा घोषणा केली की आपल्या सर्वांसाठी प्रदीप मिश्राजी यांची मेच्या महिन्यात पहिला किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यात आणतो असे म्हणून त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. आभार प्रदर्शन कैलास भाऊ चौधरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकास राजपूत, मनोज ढोले, विनोद चौधरी, उमेश तावडे, राहुल राजपूत, हर्षल भाऊ व असंख्य कॉलनीतील युवा वर्ग उपस्थित होते.
जे रहिवासी आहेत हरिओम नगर, श्रेयस कॉलनी आणि सूर्यवंशी नगर या तिन्ही नगरांच्या संयुक्त विद्यमाने आदरणीय राजेशदादा पाडवी साहेब यांचा सन्मान सोहळा अर्थात नागरी सन्मान सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आजचा हा तो दिवस आदरणीय आमदार साहेब यांच्या हस्ते शिवजींचं पूजन होत आहे. त्याचबरोबर यहा मोगी माता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. एकंदरीतच आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे अशी मी घोषित करतो. आणि सन्माननीय मान्यवर, आपणास विनंती असेल की कृपया आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. प्रतिमा पूजन झाल्यानंतर मान्यवरांना विनंती असेल की कृपया आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. हॅलो, आदरणीय दादा, कृपया आपण मंचावर यायचं आहे. आदरणीय आमदार साहेब, त्याचबरोबर कैलाश भाऊ, त्याचबरोबर आदरणीय बळीराम दादा, आदरणीय.